लोक आहेत ते संशयित आरोपी किती लोक आहेत?
त्यामध्ये 8 लोक आहेत.
पोलीस स्टेशनमध्ये तसं FIR मध्ये त्यांचं नाव कुठे दिसून आलं नाहीये, का आलं नाहीये त्यांचं नाव असं? सरकारी कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये कशी कामे केली जातात, कामासाठी गेलेल्या जनतेला कशा पद्धतीने वागणूक दिली जाते, हे काही कोणी कोणाला आता सांगायची गरज राहिलेली नाही. अडला नडलेला फसवणूक झालेला असा सामान्य माणूस सरकारी कार्यालयात जातोय आणि या सरकारी कार्यालयामध्ये जे रुबाबात बसलेले असतात ते अधिकारी असतात, ते जनतेचे नोकरच. पण त्यांच्या डोक्यावर जो पंखा फिरतो ना, त्यांचं लाईट बिल सुद्धा तुम्ही आम्ही आपल्या खिशातून भरत असतोय. आपल्या पैशावर थंड हवा घेणारे आपल्यावरच गरम होताना दिसतात. सांगायचा मुद्दा असा की हा की पंढरपूरच्या सहाय्यक निबंधक कार्यालयातील एक प्रकरण गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या वळणावर पोहोचलेलं आहे. या कार्यालयाचे निबंधक असलेले अधिकारी असलेले उमाकांत लिमसडे यांनी पंढरपूर तालुक्यातील कोर्टी येथील गट क्रमांक 617 मधील खरेदी पत्र दस्त क्रमांक 1201 या प्रकरणी पंढरपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली गेली आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून कोणतीही परवानगी नाही, तरीही एक बनावट आदेश तयार केला गेलाय. याची साधी नोंदही कुठल्या नोंदवहीत आढळून येत नाही. जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारासोबत जोडलेले गुंठावारीचे परवानगी पत्र हेच मुळी संशयास्पद आहे. याची जाणीव संबंधित अधिकाऱ्यांना झाली. मंडल अधिकारी व तलाठी यांच्या कार्यालयाकडून नोंदणीकृतमध्ये नोंद नसल्याच्या निदर्शनास येताच हा दस्तऐवज लिहून घेणारे पंढरपूर तालुक्यातील गार्डी गावचे गार्डी येथील रुक्मिणी आडगळे, सोनके येथील मोहम्मद रफी नजरुद्दीन मुलानी, खरेदी देणारे दिघंची येथील संजय नागनाथ ठोंबरे आणि मोहोळ बुद्रुकचे सत्यवान यादव यांच्या हा आणि साक्षीदार जे झालेले आहेत ते सलमान मुलानी आणि आदींच्या विरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसं पाहिलं तर या प्रकरणामध्ये दोन वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे. एक म्हणजे उपविभागीय अधिकारी यांचंच बनावट आदेश तयार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांनी देखील या संबंधित सर्व संशयित आरोपींवर गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. मात्र आता सहाय्यक निबंधक दुय्यम अधिकारी निबंधक वर्ग 2 असलेले अधिकारी आदी लिमसडे यांनी तक्रार दाखल करण्यात आली आहे. मात्र या बनावट खरेदी दस्ताबाबत फौजदारी कारवाई करण्याबाबत पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यापूर्वी एक पत्र दिलं गेलं होतं. या पत्रामध्ये वरील सर्व संशयित आरोपी यांची नावे आहेत. मात्र या पत्रात आणि या दस्तामध्ये, या दस्तात म्हणजे दस्त लिहिणारे यांचंही नाव आहे. मात्र पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करतेवेळी त्यांचं नाव गायब आहे किंवा त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली नाही. खरं तर हा एक न्यायप्रविष्टाचा भाग आहेच म्हणा किंवा चौकशीचाही भाग आहे, पण आम्ही याबाबत खुद्द दुय्यम निबंधक अधिकारी यांना याबाबत तक्रार दाखल केली असता त्या अधिकाऱ्याने विचारलं असता पहा काय म्हणाले दुय्यम निबंधक अधिकारी.
दुय्यम निबंधक उमाकांत महादेव लिमसडे, पंढरपूर एक दुय्यम निबंधक ऑफिस. 28/2/2025 रोजी दस्त क्रमांक 1201/2025 ला दस्त झाला होता. त्यामध्ये उपविभागीय अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांच्या कार्यालयाकडील आदेश हा एक बनावट असल्याचे उपविभागीय अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांनी बनावट आदेश असल्याबाबत 2/5/2025 रोजी कळवले. त्या अनुषंगाने त्यांनी संबंधितांविरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी असं कळवलेले असल्यामुळे आम्ही दिनांक 8/5/2025 रोजी सदर दस्तातील लोकांमधील संशयितांवर गुन्हा दाखल केलेला आहे. FIR दाखल केली.
किती लोक आहेत ते संशयित आरोपी, किती लोक आहेत
त्यामध्ये 8 लोक आहेत.
हे केव्हा आपल्याला केव्हा कळून आलं हे?
उपविभागीय अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर यांनी जे 6/5/2025 रोजी पत्र दिलं त्यानुसार कळून आलेलं आहे.
याच्यामध्ये जे दस्त लिहिणार होता ते त्यांचं दस्त लिहिण्याचा त्यांचं काही रोल आहे का याच्यामध्ये? त्यांच्यावरती तुम्ही जे एक पत्र दिलं होतं पोलीस स्टेशनला, त्यांच्यावरती कारवाई होय म्हणून तुम्ही पत्र दिलं होतं त्यांच्या नावाने, म्हणजे दस्त कोणी लिहिलं त्यांच्यावर देखील, पण पोलीस स्टेशनमध्ये तसं FIR मध्ये त्यांचं नाव कुठे दिसून आलं नाहीये, का आलं नाहीये त्यांचं नाव असं?
आता पोलीस स्टेशनमध्ये त्याबाबत कारवाई चालू आहे. ज्यांच्यावर संशय आहे त्यांच्यावर ते गुन्हा दाखल करतील.
त्याच्यावरती एक नाव म्हणजे दिसून येत नाहीये म्हणजे FIR मध्ये, आणि आपण जे पत्र दिलं तर पोलीस स्टेशन दाखवलं ते नाव का म्हणजे दिसणार नाही?
त्याबाबत आता पोलीस स्टेशन ठरवतील काय करायचं काय नाही, कोणावर गुन्हा दाखल करायचा, त्यांच्या चौकशी अंती ते गुन्हा दाखल करतील परत.
यावरून आता हे प्रकरण पाहता काही पंढरपुरातील सामाजिक कार्यकर्ते हे सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीण पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन हे प्रकरण नेमकं काय आहे यांची भेट घेऊन सविस्तर देखील सांगणार येणार आहे. पाहूया पुढे येणाऱ्या नेमकं काय वळण घेणार आहे आणि हे नेमकं पुढे काय घडणार आहे ते, तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.